Hello everyone, welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा आणि घेऊन आलेले आहे एक नवीन ब्लॉग. तर आज आहे मम्मीकडे हळदी कुंकू आणि आम्ही आलेलो आहे मम्मीकडे. तर सगळे येणार आहेत. तर आपण छान असं हळदी कुंकू आज सेलिब्रेट करणार आहे आणि मी ते आता करते समोसे बनवते, तिथे समोसा पट्टी आहे. तर चला बघूया आपण आजचा ब्लॉग जो की हळदी कुंकू स्पेशल असेल. तर स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड.
ए,
इथे बघा कोण कोण आले. वहिनी, वहिनी हाय करा ना. नाही आले जवळ ना. चला हाय करा लवकर. कोण कोण आले बघा हळदी कुंकवाला. गायत्री वहिनी आहेत, पूनम वहिनी आहेत, या पण.
मी त्यांना सांगितलंय त्यांना तुला जायचं म्हटलं की सोडायचंच नाही, जायचं बाहेर.
सोनू, दीपायनी,
काय घरात बसून बसून काय होतंय का?
राणीताई, सीमाताई, निलेश दादा,
ए, आमचं आमचं तुला पण पी दे, पी दे.
ए पिल्लू पिल्लू, आ वाव.
हा द्या, हा द्या, अजून द्या. हा बस झालं, बस झालं, ये. कुठं जाते ना? ए, पडली विकेट.
हा तिला सवय झाली ना आता. थांबा थांबा, हलून हात काढा. कोण पडलं रे? श्री.
उठा उठा उठा.
हे पतंगी एवढ्याच होत्या, नाही होत्या ना पाच
हम्म नाही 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 येणार.
चिटकवलंय का हे? काय केलंय?
चिटकवलं.
काय करू काय माहिती, बाहेर वाटतं, बा आतमध्ये
हो, डेकोरेशन कुठे ठेवली?
आतमध्ये वाटतं. इथे गजऱ्याचं वाटप चालू आहे. काय आहे काय माझ्या हातात? ए इरा, ए इरा, हाय कर ना आमच्या व्लॉग मध्ये, हाय कर.
ते ओठांना हात लावणं बंद कर, कसलं खारट तुला म्हणलं.
<laughs> बघा पहिल्यांदा आली आमच्या व्लॉग मध्ये आज.
हाय कर, हाय कर, हाय कर मोबाईल.
<laughs> हा बोल की.
पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये आली. हिचा पण ब्लॉग चॅनल आहे.
ते आहे.
आहे ना मग आहे म्हणलं, हिचा पण ब्लॉग चॅनल आहे. आणि आज आम्ही खूप चांगले फ्रेंड असून सुद्धा आम्ही आज पहिल्यांदा एकमेकांच्या ब्लॉगमध्ये येणार आहे.
हॅलो. हो हो ऍक्च्युली हा.
पहिल्यांदा एकमेकांच्या ब्लॉगमध्ये येणार आहे. असं ब्लॉगमध्ये यायला भेटत नाही. तर चला, चालू आहे का तुझा ब्लॉग?
पण नाही, थांबली जरा, ब्रेक घेतलाय.
नाही केला? चला, सबस्क्राईब करा.
हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्रेहान वर्ल्डला.
चॅनलचं नाव सांग ना. तुला पण सांग.
अच्छा, माझं सांगू का? नाही, मी सांगते नंतर, कारण माझं अजून ते कंटिन्यू नसल्यामुळे मी थांबली आहे, म्हणून मग त्याची एवढ्यातच ऍड नाही करत.
तर येस, तोपर्यंत प्रेहान वर्ल्डला सबस्क्राईब करा.
आणि हो हो, आणि सगळे व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान छान व्हिडिओ असतात तिचे.
मग आम्ही अजून एक छान ब्लॉग आणि आपण अजून ब्लॉग्स बनवू अक्षतासोबत नक्कीच.
येस. हो हो.
बाप्पाचं असतं ते बाप्पाचं.
अरे आपण काय करू,
काय ग?
बघायला भेटत नाही जायला यायला.
बघायचं ना तुला हे? हे बघ.
इथे चालू आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम.
अरे तू पण मी आलो.
बघितलंच नाही बॉक्स. नाही नाही बॉक्स. एका ठिकाणी चौघाचे हळदी कुंकू चालू.
हा, सगळ्यांचं काय ते हळदी कुंकाचं काय म्हणतात ते, एकाच ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी केल्या की काहीतरी म्हणतात ना, मेळावा मेळावा, हळदी कुंकाचा मेळावा. हा, एकाच ठिकाणी करायचं, टेन्शन नाही.
आमच्याकडे करत नाही.
रील काढून होणार आहे का आपलं?
उपाशी कुठलं केवढं खाल्लं, केवढं खाल्लंय.
मग.
माझी बायको गेली किती झाले. ओ या ताई, चला.
सर्व हळदी कुंकू समारंभ आलेल्या सर्व महिलांचे पाटील परिवारतर्फे सहर्ष स्वागत. आता प्रत्येकाने नाव समारंभाची शोभा वाढवावी.
चिठ्ठी बनवा, ज्याचं नाव पहिले त्याने घ्या.
नाव घेण्यासाठी पहिले आहे आत्या. मोठ्या मान- मोठ्या माणसाचा मान मोठ्या माणसाला.
नाही येते.
जवळ धर.
हॅलो बोल. हम्म.
शकुंतलेचे माहेर विलासरावने केला मला सौभाग्याचा आहे.
वा, आता निलेश दादा.
फुल आवाज आहे. जवळ धरून बोला. मी आता बोललो ना.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, निलेश रावांचे नाव घेते श्रीची आई.
वा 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 वा.
बस.
हम्म.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, सागररावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण.
वा वा वा.
अहो, तुम्ही सगळे या या.
आमच्या प्रेमाचा एकच अर्थ, परागरावांचे नाव घेते, बोला श्री स्वामी समर्थ.
वा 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 वा.
तुम्ही घ्या, ह्यांना घ्या.
कोल्हापूरची लक्ष्मी, तुळजापूरची भवानी, श्रीकांत नावाचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा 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 वा. अ, तर- पाठ करून आली.
तुम्हाला पाहिजे?
थांब, या स्पीड एवढी घाई जिजूंचे नाव घ्यायची.
थांबा इथं.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, टिंब टिंब रावण.
अगं!
अगं, टिंब टिंब लावायचं का?
अरे हा, घे नाव घे.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, मनीषराव हे सौभाग्य.
ते गाय महादेवाला आवडतो नंदी, अभिजित रावांसोबत मी संसारात आहे आनंदी.
वा.
आनंदित आहे का संसार?
हे, हे पडलं.
स्वामींच्या देवळात लावल्या समयी तीनशे साठ, पुरुषोत्तरावांचं नाव घेते, आज पाटलांच्या घरात आहे हळदी कुंकवाचा थाट.
वा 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 वा. ते टिंब टिंब टाकू ना ब्लॉगला.
क्रिकेटमध्ये मारला धोनीने सिक्स, रेहान माझा सात जन्मासाठी फिक्स.
आज हळदी कुंकवाच्या समारंभाला सगळे आले, मी सगळ्यांचा ठेवतो मान, पण पूनम सोबत लग्नासाठी केलं मी जीवाचं रान.
बरोबर आहे, केलंच आहे.
पप्पांना द्या, पप्पांना.
केलंच आहे.
अठरा पोरी बघितल्या, एकोणीसावी पसंत पडली. अठरा पोरी बघितल्या, एकोणीसावी पसंत पडली.
पप्पांना द्या.
तिळे महाराज.
नाही, किती कुटाने झाले माहिती पर चूल पेटवली, नवरदेव चूल पेटवतोय, त्याच्या हिशोबाने नाव घेतलं.
पप्पांना द्या.
केलंच आहे, केलंच आहे.
पंढरपूर ते पुन्हा केरला लसूण आणि सुरेखाला आणले टांग्यात बसून.
चल तिकडे तिकडे ह्यांना द्या, श्रीला.
त्यांना दे.
श्री.
नाव घ्या.
चांगलं नाव.
काही शब्द येतात ओठांतून, अक्षताचं नाव घेतो.
मनापासून.
नाही, छान नाव घेतले की.
मग
ए अरे हे तुटलंय बाई, हे पाहिजे.
कोण राहिलंय?
नाही, रबर होता, रबर त्याच्यावर रबर लावायचं. बाकी राहिलं शून्य. गायत्री मला भेटली, तेच माझं पुण्य.
वा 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 वा.
माईकवर माईकवर काढावा लागतो.
Vlog start नव्हता झाला.
नवीन नवीन वर्षाचा आज आहे संक्रांतीचा सण.
वा वा.
काकूंकडे आज जमले सारे स- सर्वजण. दीपालीचं नाव घेतो मी, तिचा गुळ, ती माझी वडील.
वा वा वा.
अरे चालतंय चालतंय, करा एन्जॉय करा. उद्या आहे ना, या या, उद्या भेटू. सगळं नाही इथं चालेल जवळ.
तेच ना. माहिती.
नाही नाही, समोसे बघितले आम्ही, ट्राय करून नाही होत.
लवकर स्टार्ट वन टिक टिक वन. नाही नाही तेवढं.
तिनेच सांगितलं.
सकाळी काढलं आम्ही, थोडी टायमिंग घड्याळ देते.
बॉलर मध्ये ना एवढे पडले.
Tick tick one. Tick tick two. Tick tick three.
कारण एवढे एवढे डेंजर बॉलर पडले ना आपल्याला. अजून बघ किती बॉलर त्याचे घेतले.
गई चुनरी जो उससे खनक गई मेरी नजर तुझसे मिली.
तो उनकी नजर शर्मा के झुक गई झांझरिया.
लवकर, वन टू थ्री वन. लवकर टू दिल दिल ना जुड़े है प्यार के बाद.